अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रयांची उपासना केल्यास मनुष्याची बुद्धी, ज्ञान आणि बळाची प्राप्ती होते. शत्रुबाधा, जी काही इडापिडा आहे ती सुद्धा दूर होतात. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा मंत्र नक्की बोलावेत. या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्या जीवनातील मोठ्यातले मोठे संकटे, सर्व बाधा असेल, अडचणी असेल तर ते नक्कीच दूर होतात. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. कारण मार्गशीर्ष महिना श्रावण महिन्यासारखाच खूप असा पवित्र महिना आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी करण्यात येते. तर महाराष्ट्रात दत्त जयंतीचा मोठा उत्सव पाहायला मिळतो. यंदा म्हणजे 2025 मध्ये दत्त जयंतीला विशेष योग अनेक वर्षांनी जुळून आलेले आहेत. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाच्या आराधनेसाठी समर्पित करण्यात आलेला आहे. दत्तगुरूंचा जन्म हा संध्याकाळी प्रदोष काळात झाला, त्यामुळे दत्त जयंतीचा उत्सव हा दत्ताचा पाळणा संध्याकाळी हलवून केला जातो. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 4 डिसेंबर 2025 सायंकाळी 8:38 वाजेपासून 5 डिसेंबर 2025 सकाळी 4:44 वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार गुरुवार 4 डिसेंबर 2025 रोजी साजरी करण्यात येणार आहे. मंडळी, दत्त जयंतीच्या मुहूर्तावर अनेक दत्तभक्त हे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतात. हे पारायण दत्त जयंतीच्या 7 दिवस आधीपासून करतात. पारायणाची समाप्ती ही पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी करतात. त्यानुसार भाविक 7 दिवसाचे पारायण पूर्ण नियमाचे पालन करतात. तर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. त्यानंतर दत्तात्रय महाराजांची मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. पूजा करताना मूर्तीचा तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर अष्टगंध लावून महाराजांना हार फुले अर्पण करा. धूप अगरबत्ती दाखवायची आहे. गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्ही श्री दत्त महाराजांचा नामजप करा. दत्त बावणी, गुरुचरित्रे अध्याय 16 व 18 वाचा. गुरुलीलामृत, स्वामी चरित्र सारांश, दत्त संप्रदायातील ग्रंथ वाचा. हे सर्व झाल्यानंतर दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. मंडळी, तुम्हाला ह्या जे काही सेवा आहेत त्या जर करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त साधा आणि सोपा हा दत्त महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. फक्त आपल्याला दत्त जयंतीपर्यंत रोज हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र साधा सोपा आहे. तर ह्या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी असू द्या, कोणतेही दुःख असू द्या, तात्काळ दूर करतात. म्हणून तुम्ही आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत हा मंत्र बोलायचा आहे. मी हा मंत्र जाप गुरुवारी देखील करू शकता किंवा प्रत्येक पौर्णिमेला देखील हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. हा जप इतका प्रभावशाली आहे की मनुष्याच्या जीवनातील मोठ्यातले मोठे कष्ट ह्याने दूर होतात. तर हे मंत्र आहे तर ते आपल्याला कमीत कमी एक माळ आपल्याला रोजच्या रोज करायची आहे. तर मंत्र असा आहे, भगवान दत्तात्रयांचा महामंत्र आहे तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अशा प्रकारे हा मंत्र आहे. हा मंत्र एकदम साधा आणि सोपा आहे. हा मंत्र तुम्ही सहज बोलू शकता. त्याचप्रमाणे दुसरा मंत्र असा आहे की दुसरा तंत्रशास्त्रात सांगितलेला मंत्र आहे जो तंत्रशास्त्रात अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. तर ओम द्रा दत्तात्रय नमः अशा प्रकारे हा मंत्र आहे. हा पण एकदम साधा आणि सोपा आहे. ओम द्रा दत्तात्रय नमः. तर हा मंत्र देखील तुम्ही एक माळी याचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि तिसरा मंत्र आहे तो आहे दत्त गायत्री मंत्र. ओम दत्तात्रय विघ्नेय अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तर हे जे तीन मंत्र आहेत एकदम साधे आणि सोपे आहेत. तर याच्यापैकी तुम्हाला जो सोपा वाटेल तो मंत्र तुम्हाला रोजच्या रोज एक माळ करायचा आहे. तर मंडळी, ह्या मंत्राचा प्रभाव इतका आहे की आपल्या जीवनात काही पितृदोष असतील. पितृदोष म्हणजे आपल्या कुटुंबातील एखाद्याचा मृत्यू झालेले लोक मृत्यूनंतर पितृपक्षात जातात, तर त्यांच्या आत्म्यास जर शांती लाभलेली नसेल तर किंवा आपल्या हातून काही चुका नकळत घडलेल्या असतील तर त्यामुळे देखील आपल्याला पितृदोष लागत असतो. तर आपले पित्र आहेत तर ते अप्रसन्न असतील तर ज्यामुळे देखील आपल्याला पितृदोष लागत असतो. तर आपण हा साधा आणि सोपा मंत्र आहे तर रोजच्या रोज आपण एक माळ जप करायचा आहे. तुमच्याकडं जी माळ असेल म्हणजे तुमच्याकडे जर तुळशीची माळ असेल तर तिच्या साहाय्याने तुम्ही रोजच्या रोज सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून घ्यायचं आहे आणि आपण आपल्या देवघरासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग एक बसायला आसन घ्यायचं आहे आणि मग हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. मंत्र जप करताना मन एकदम आपलं शांत असावे, मनात कोणत्याही प्रकारचे विचार येता कामा नये, घरामध्ये शांतता असावी, मन एक चित्त असावे. यामुळे आपल्याला या मंत्राचा प्रभाव लवकरात लवकर होईल. हा मंत्र खूप असा प्रभावी आहे की यामुळे घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करणार नाही. तसेच दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे जाताना केळी वगैरे घेऊन जायची आहेत. तसेच या दिवशी तुम्ही अन्नदान देखील करू शकता.
आणि गाईला देखील नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तसेच या दिवशी काळा कुत्रा असेल तर त्याला देखील एखादी चपाती किंवा भाकरी आहे तर ती देखील तुम्ही खायला देऊ शकता. तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्हाला हा मंत्र जाप करायचा आहे. तर तुम्ही आजपासून सुरू केलं तर दत्त जयंतीपर्यंत करा किंवा दत्त जयंतीपासून सुरुवात केली तर तुम्हाला जेवढ्या दिवस करायचा आहे तेवढ्या दिवस तुम्ही करू शकता किंवा रोजच्या रोज केलं तरी देखील चालेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.